असं आहे की मुंबईच्या हिट अँड रन केसमध्ये जी दोन दिवसापूर्वी झाली होती, आज दोन दिवसानंतर त्या मुंबईच्या हिट अँड रन केसमध्ये जो गाडी चालक होता मिहीर शाह, या मुलाला आज अटक करण्यात आली. दोन दिवसापूर्वी ही घटना झाली. आपल्याला माहीत आहे की दोन दिवसापूर्वी तो एका बारमध्ये गेला होता. दीड वाजेपर्यंत बारमध्ये होता. दीड वाजता अठरा हजार रुपये अठरा हजार रुपयाचं बिल देऊन तो बाहेर पडला आणि पाच साडेपाच वाजता त्या महिलेला त्यांनी चिरडून त्या ठिकाणी मारलं. आता दोन दिवसानंतर हा मिहीर शाह जो बारमध्ये जाऊन त्यांनी दारू पिली होती तो आज त्याला अटक केली. आता दोन दिवसानंतर त्याचं जर ब्लड सॅम्पल काढेल तर ते आता ब्लड सॅम्पल पॉझिटिव्ह येणार नाही, ते निगेटिव्ह होईल. आणि कोर्टात जेव्हा केस जाईल त्याच्यावर फक्त निग्लिजन्स ड्रायव्हिंगचा गुन्हा लागेल. त्याच्यामुळे त्याला जर वेळेवर जर अटक केली असती पाच सहा तासाच्या आतमध्ये तर त्याचा ब्लड सॅम्पल घेऊन त्याचा रिपोर्ट व्यवस्थित आला असता आणि पॉझिटिव्ह असता तर दारू पिऊन गाडी चालवली हा सुद्धा गुन्हा त्याच्यावर लागला असता. त्याच्यामुळे त्याला आता कोर्टामध्ये केस झाल्यानंतर दारू पिल्याचा प्रश्न तिथे येणार नाही आणि त्याचा त्याला फायदा होईल. आणि म्हणून त्याला अशा पद्धतीचं मुद्दामून दारू पिला असताना सुद्धा पाच सहा तास म्हणजे दोन दिवस त्याला अटक झाली नाही पाहिजे या दृष्टीनं काही पक्षाच्या नेत्यांनी त्याला सहकार्य केलं आहे का, असा माझा प्रश्न त्या निमित्तानं आहे आणि हा प्रश्न आज मी विधानसभेमध्ये मांडला.